भाऊ, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव उत्तम माणिकराव म्हसाळ, माळेगाव बाजार,
तालुका,
तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
जिल्हा अकोला. असं. आज तारीख आहे 14 जून.
हा, 14 जून.
14 जूनला आपण या भेंडीच्या प्लॉटमध्ये भेटतो आहोत. तर धन्वंतरीचं RPS 76 आणि बॅक्टोरिच तुम्ही कसं वापरलं या प्लॉटमध्ये?
हे सर आम्ही बीज प्रक्रियापासून वापरलेलं आहे.
बीज प्रक्रिया केली बियाण्याला RPS 76ने आणि त्यानंतर
हां, बियाण्याला. हो. त्यानंतर 2 वेळेस ड्रिपनं टाकलं.
2 वेळेस ड्रीपने दिलं.
हां, 1-1 लिटर एका एकरासाठी आणि 3 ते 4 वेळा फवारणी केलेली आहे.
हां हां, 4 वेळा फवारणी केली.
हां,
आणि हे बॅक्टोरिच कसं वापरलं?
बॅक्टेरियाचे ते 200 लिटरच्या पाण्यामध्ये मिक्स केलं, त्यामध्ये 1 किलो गूळ आणि 1 किलो बेसन टाकलं.
असं. हां
त्यामुळे त्यांचे जे मल्टिप्लाय होतात ते बॅक्टेरिया त्याच्यामध्ये एका हप्त्यानं ते तयार झालं.
हां, बरं.
एका हप्त्यानंतर ड्रिपमधून एका एकरासाठी सोडलेलं.
तर यावर्षी तुमची ही पहिलीच वेळ धन्वंतरीचे प्रोडक्ट वापरण्याची.
हो सर.
तर हे भेंडीचं क्षेत्र किती आहे?
हे 1 एकर.
एकर
एकरभर. आणि याची लागवण कधीची आहे?
1 फेब्रुवारी.
1 फेब्रुवारी. आज आहे 14 जून, म्हणजे बरोबर याला 4.5 महिने झाले आहेत.
हो हो.
तर यात तुमचा किती माल निघाला आतापर्यंत?
इथपर्यंत सर 140 क्विंटल उत्पादन आलेलं आहे आपल्याला.
140 क्विंटल उत्पादन झालं.
झालं.
पण भेंडी तर अजूनही फ्रेशच आहे.
अजून बी असं वाटते की हे उपटायची इच्छा नाही आहे आमची. अजून 2 महिने.
असं सध्या ही उपटण्यासारखी नाहीच आहे ना, ताजी भेंडी दिसते.
अजून पण याच्यात 100 क्विंटलपर्यंत उत्पादन मिळू शकते आपल्याला.
त्याला फुल अजूनही बघा ना, फुलं आहे, फुलं दिसूनच राहिले आणि क्वालिटी पण कायम आहे.
हा, आज बी समजा याचा 4 क्विंटल माल तोडला आम्ही.
असं आज माल तोडला आहे,
रोजच्या करता समजा 4 क्विंटल आम्ही माल तोडतो डेली.
डेली माल तोडणं चालू आहे.
एक दिवस बी खाळ नाही पडून राहिली.
आणि 4.5 महिन्याचं वय झालं आहे भेंडीचं, पण भेंडीची क्वालिटी कायम आहे.
हा,
बरं, मग तुमचा इतर रासायनिकचा खर्च बराच कमी झाला असेल यावेळेस.
हो, रासायनिक खताचा यूजच झालाच नाही RPS सोडल्यामुळे.
बरं, मग तुम्हाला काय वाटतं आतापर्यंत किती पट तुम्हाला उत्पादन वाढल्यासारखं वाटतंय?
जे अदर शेतकरी आहे यांच्यापेक्षा 3 पट जास्त उत्पादन आपल्याला सध्यापर्यंतच आलेलं आहे.
140
हां, आणि आणखी आपल्याला 100 क्विंटल नक्की येणारच.
म्हणजे 250 क्विंटल पण तुम्ही पोहोचतायत,
हां, एका एकरामध्ये.
आरामात.
नाही तर एवढं उत्पादन होत नाही.
नाही.
कधी म्या तर नाही पाहिलं.
आणि केमिकल फवारण्या करू करू शेतकरी परेशान होतो.
माया आज समजा 50 वर्षाच्या कालावधीत बी म्या एवढं उत्पादन नाही पाहिलं.
हां, असं.
तर तुम्हाला RPS 76चे पूर्णपणे रिझल्ट मिळाले आहेत, 100% तुमची खात्री बसली आहे असं.
पूर्णपणे 100% खात्री. दुसऱ्या शेतकऱ्यांना बी आपलं हेच सांगणं आहे की हे प्रोडक्ट तुम्ही वापरा.
आणि हे उत्पादन वाढताना तुमचा खर्च मात्र कमी झाला आहे नेहमीपेक्षा.
हा, नेहमीपेक्षा.
बरं, इतर जे तुमचे काही शेतकरी असतील आजूबाजूला, त्यांची पण कोणाची भेंडी असेल ना, त्यांची काय स्थिती राहिली यावेळेस?
हा, त्यांनी याच्या आधी एक महिना अगोदर उपटून नवीन पराठी सोयाबीन लागवड झाली त्याची.
त्यांची भेंडी इतकी वेळ टिकली नाही,
नाही, त्यांचे म्हणजे एका एकरामध्ये जास्तीत जास्त येणं.
नाही, महिना ते 1.5 महिना समजा ते ना कालावधी काढला, नंतर समजा ते ॲटोमॅटिक व्हायरस येऊन खतम झाली.
खराब झाली. असं असं छान आहे, धन्यवाद.